नॉर्मल धावपळीपेक्षा प्रचाराची धावपळ ही वेगळी असते. मला तहान लागत नाही, भूक लागत नाही लोकांमध्ये असल्यावर.
या वेळेला जुन्नरमधून मोठ्या मताची आघाडी आम्ही घेऊन पुढे जाणार आहोत.
मी आहे शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये. या मतदारसंघामध्ये एक तगडी फाईट होते. दोन्ही राष्ट्रवादीचे उमेदवार एकमेकासमोर ठाकलेले आहेत. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे अमोल कोल्हे आहेत, तर महायुतीचे उमेदवार आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे आढळराव पाटील हे उमेदवार आहेत. या दोघांमध्ये सरळ सरळ लढत होत आहे. आज मी आहे शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आणि महायुतीचे उमेदवार आढळराव पाटील यांचा प्रचाराचा दौरा आणि प्रचाराचा एक दिवस कसा असणार आहे ते आपण दिवसभर जाणून घेणार आहोत. आढळरावांचा हा दिवस कसा जातो, कसं ते घालवतात, कसा प्रचार करतात, हे सर्व काही आपल्याला पाहायला मिळणार आहे. चला तर मग.
सकाळी 8 वाजल्यापासून दौऱ्याला सुरुवात केली.
आढळराव पाटलांच्या निवासस्थानी मी आहे आणि आपण पाहू शकतो आता सकाळचे 8 वाजलेले आहेत आणि कार्यकर्त्यांची निवासस्थानाबाहेर, निवासस्थानाच्या आतमध्ये जमायला सुरुवात झालेली आहे. गाड्याचा ताफा या ठिकाणी त्यांच्या निवासस्थानी आपल्याला पाहायला मिळतोय. सकाळपासूनच कार्यकर्ते जमायला सुरुवात झाली. आढळराव पाटलांच्या भेटीगाठी असतील, पुढचं दौऱ्याचं कसं नियोजन असतील, हे सगळ्यांचं ठरलेलं आहे आणि त्याप्रमाणे कार्यकर्ते कामाला लागलेलं आपल्याला पाहायला मिळत आहेत. आतमध्ये आढळराव बसलेले आहेत. आढळराव पाटलांच्या प्रचाराच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे, दौऱ्याची सुरुवात झालेली आहे. त्यांच्या निवासस्थानी आहे. आपण पाहू शकतो सकाळचे 8 वाजलेले आहेत आणि कार्यकर्त्यांनी गर्दी करायला सुरुवात केलेली आहे. कार्यकर्ते त्यांचे काही प्रश्न असतील, प्रचाराची पुढची रणनीती कशी असेल दिवसभराची, त्यासाठी कार्यकर्ते इथे सकाळीच येऊन बसलेले आहेत आणि आढळराव पाटील साहेब त्यांच्याशी गप्पा करत होते. त्यांना मी थोडंसं डिस्टर्बच केलंय. आता तुम्ही नाश्ता करत नाहीयेत, चहा घेतायत आज आणि तोही लेमन टी घेतायत. डेलीचा कसा चहा असतो आणि नाश्ता कसा असतो?
कसं म्हणजे रात्री दौऱ्यावरून, खेड तालुक्याच्या दौऱ्यावरून यायला उशीर झाला. रात्री 12:30-1च्या नंतर जेवण झालं, त्यामुळं आता सकाळचा नाश्ता मी आज स्किप केला. रोजचं माझं दिनचर्या अशी असते की सकाळी उठून लवकर माझ्या शाळेची बाग आहे, त्या बागेमध्ये तास दीड तास वॉकिंग करतो. आल्यानंतर फ्रेश होऊन चहा घेऊन मग नाश्त्याला सुरुवात करतो. परंतु आज मी ते करत नाही. लोकांना भेटायची तर सुरुवात सकाळी 7 वाजल्यापासूनच लोक येत असतात, त्यांचे प्रश्न अटेंड करणं या सगळ्या गोष्टी असतात. पण आज नाश्ता करणार नाही. मध्ये कुठंतरी गाडीतमध्ये सँडविच वगैरे असं घेऊन सुरुवात करेल. दुपारचं जेवण होईल.
हा चहा नॉर्मल नाहीये, जे सामान्य लोक पितात तो चहा नाहीये, हा ब्लॅक टी आहे. तुम्ही हेच
मला सवय आहे की dark strong black tea with lemon असा मी चहा घेत असतो. पूर्वी मी कॉफी घेत होतो, परंतु हे मला टेस्ट डेव्हलप झालेली आहे चहाची आणि हा असा चहा लागतो मला.
गेल्या अनेक दिवसांपासून राजकारणामध्ये आहात, 15 वर्ष खासदार राहिला आहात, तुमच्यासाठी काही ही धावपळ नवीन नसणार आहे, पण प्रचारादरम्यान काही शेड्यूल वेगळं असतं का तुमचं?
नॉर्मल धावपळीपेक्षा प्रचाराची धावपळ ही वेगळी असते. तर सकाळी लवकर उठून लोकांना भेटणं, बाहेर पडल्यावर गावोगावचे दौरे, म्हणजे अक्षरशः लोक इतक्या आनंदामध्ये उत्साहामध्ये आमचं स्वागत करतात. एखाद्या गावात गेल्यानंतर फरलांगभर अगोदरच लोक स्वागताला उभी असतात, तिथं वाजंत्री असतात, फटाके फोडून आमचं स्वागत केलं जातं आणि मग मिरवणूक काढली जाते. गावाच्या देवस्थानमध्ये जाऊन दर्शन घ्यायचं आणि ते बाजूला कुठंतरी सभा, अशा प्रकारचा दिनचर्या असते. याच्यात फरक एवढा आहे की वेळ कमी असल्यामुळं आता मतदानाला अवघे 8, 10, 12 दिवस राहिले, त्यामुळं गावं जास्तीत जास्त गाव कव्हर करणं, त्या गावांना भेटी देणं, लोकांना अपेक्षा असते की उमेदवार आमच्या गावात येऊन गेला, म्हणजे भाषण केलं की नाही, मोठं जास्त वेळ थांबलं की नाही, पण गावाला येऊन टच करून गेलं, ही लोकांची भावना असते. तशी 5 वर्ष मी लोकांमध्येच आहे, गावोगावीच्या दौऱ्या करत असतो, पण ते एवढे हेक्टिक नसतात जे निवडणुकीच्या काळामध्ये असतात.
आता तुम्ही इतक्या वर्षापासून इतकं सक्रिय असता, सकाळी 7 वाजल्यापासून काम करता वगैरे, पण इतकं फिटनेस तुम्ही कसं ठेवता, इतकं एनर्जी टिकवून कशी ठेवता, काय त्याचं गमक?
खरं म्हणजे मला कष्ट करायची सवय आहे, ही देखाव्यापुरतं नव्हे, परंतु फिट राहण्यासाठी मी गेले 4-5 वर्ष सकाळी लवकर उठून वॉकिंग करणं, मॉर्निंग वॉक. आणि हा मॉर्निंग वॉक माझा खूप तसा हेवी असतो, हेवी इन the sense की जवळजवळ 100 मिनटाचं ॲव्हरेज माझं वॉकिंग असतं सकाळी, आणि त्याच्यामुळं खूप तब्येतीमध्ये फरक पडला आहे, फिटनेसमध्ये फरक पडला आहे, चेहऱ्यावर तेज आलं आहे. आणि या सगळ्या गोष्टीचा विचार पाहता वॉकिंग हे माझ्या दृष्टीनं अतिशय चांगलं फिटनेस राखायचं साधन आहे.
आपल्या नेत्याला कार्यकर्ते फार फॉलो करत असतात, काही कार्यकर्ते पण तुमच्यामुळे काही वॉकिंगला किंवा ही दिनचर्या फॉलो करतायत?
अगदी कोरोना काळामध्ये तर माझे सगळे तालुक्यातले पदाधिकारी, माझ्या शाळेची मोठी गार्डन, वॉकिंग गार्डन आहे वॉकिंगसाठी, त्यावेळेला रोज संध्याकाळी 1.5 तास आम्ही वॉकिंग करायचो. त्यामध्ये अरुण गिरी असतील, सुनील बानकले, शिवाजी राजगुरू, ही सगळी मंडळी माझ्याबरोबर वॉकिंगला असायची आणि ती आता पण वेळोवेळी आम्ही एकत्र असतो.
आज काय, आज दिवसभराचा शेड्यूल काय, दौरा कसा असणार आहे?
आता आपण आलात, आता मी गाडी तयार आहे, गाडीत बसून आज पहिलं जाणार जुन्नर तालुक्यामध्ये कुकडेश्वर आदिवासींचं मोठं मंदिर आहे, त्या ठिकाणी दर्शन घेऊन दौऱ्याला सुरुवात करणार. खूप मोठा मेळावा जुन्नर शहरालगत आदिवासींचा ते आयोजित केला आहे. त्या ठिकाणी कमीत कमी 5 ते 6 हजार लोक येणे अपेक्षित आहे. तो मेळावा झाल्यानंतर जुन्नर शहर एक 5 तास दिला आहे. जुन्नर शहरामध्ये रॅली काढून आणि त्यानंतर तिथंच कोपरा सभा जुन्नर शहरामध्ये घेणार आहे.
दिवसभरात दादा तुम्ही किती सभा घेता, किती कार्यकर्त्यांना भेटता, काय संख्या?
हे डिपेंड करतं. शहरा भाग आहे, समजा हडपसर एरिया आहे, हडपसर एरियामध्ये सभांपेक्षा आमचा कल जो राहतो तो पदयात्रेवर असतो. पदयात्रा आणि रॅली, रॅलीमध्ये लोकांना भेटणं, कारण तिथली लोकं व्यस्त असतात. सोसायट्यांमध्ये जाणं, तिथल्या हडपसर किंवा भोसरी एरियामध्ये कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीज खूप मोठ्या आहेत, कॉम्प्लेक्सेस आहेत. एका सोसायटीमध्ये कधी 1000 फ्लॅट, 500 फ्लॅट. मग त्या लोकांना आव्हान करण्यासाठी तिथं जाऊन त्यांच्या क्लब हाऊस असतो किंवा त्यांचं एक कॉमन जागा असते, ॲम्युनिटीज, तिथं लोक जमा होतात, आमचं स्वागत करतात, त्यांचे प्रश्न मांडतात, आम्ही त्याच्यावर सोल्युशन सांगत असतो. हे हडपसर आणि भोसरीला झालं. ग्रामीण भागामध्ये सहसा मी एका दिवसामध्ये एक गट कव्हर करतो जिल्हा परिषदेचा. त्याच्यामध्ये काही ठिकाणी 40 गावं आहेत, आदिवासी भागात गेलं तर 63 गावं एका गटात आहेत. मग ती सगळ्यांना भेटत जाणं, राम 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 करणं, मोठं गाव असेल तिथं कोपरा सभा घेणं, तर साधारण 10 कोपरा सभा, 10 ते 12 कोपरा सभा ग्रामीण भागामध्ये होतात आणि लोकांचा संपर्क जवळजवळ 40-50 गावांशी होतो.
आता आपण बोलतोय तर तुम्हाला 2-4 फोन येऊन गेलेत. किती नागरिकांचे, कार्यकर्त्यांचे दिवसभरात फोन येतात?
मी तुम्हाला म्हणजे अगदी खरं सांगतो की सगळे मला फोन मी कोणाचाही टाळत नाही.
येतात बरं दिवसभरातून फोन तुम्ही?
300-400 फोन तर रोज असतात आणि कुणाला मी नाकारत नाही. एखाद्याला आता मला फोन नाही घेता आला तर मी गाडीत बसल्यावर त्याला उत्तर देणार, त्याला फोन करणार, ज्याचा मिस कॉल आहे त्याने फोन करणार. काम काही असो, माणूस कुठल्याही समस्येमध्ये असतो, इमर्जन्सी असते, त्यामुळं लोकांचे फोन घेणं हे लोकप्रतिनिधींचं कर्तव्य आहे.
अनेकदा कार्यकर्ते म्हणतात आता दादांचं वय झालं, पण तुमची एनर्जी पाहता प्रश्न पडतो, कुठून येते इतकी एनर्जी?
लोकांच्या संपर्कातून, जनतेच्या संपर्कातून एनर्जी माझ्याकडे ट्रान्सफॉर्म होत असते. लोकं भेटली, त्यांच्याशी गप्पा मारल्या, चर्चा केल्या तर त्यातून खूप मोठं समाधान, मानसिक समाधान लाभतं आणि त्याचा मोठ्या प्रमाणात फिटनेससुद्धा ऊर्जा निर्माण होत असते.
की तुमचा फार वेळ घेत नाही, आता दौऱ्याला तुमची सुरुवात आहे, फार तुमचा वेळ घेतलाय, पुढे दौऱ्यात बोलतच राहू. आता दादांचा दौरा इथून पुढे सुरू राहणार आहे. आता ते त्यांच्या निवासस्थानापासून आता निघालेले आहेत, पुढे गाडीत बसतायत आणि पुढचा त्यांचा जो दौरा आहे तो आपण पाहतच राहणार आहोत पुढे.
सकाळी 8 वाजता आढळराव पाटील यांनी आपल्या लांडेवाडी येथील निवासस्थानावरून प्रचार दौऱ्याला सुरुवात केली.
त्यानंतर त्यांच्या गाड्यांचा ताफा जुन्नरकडे रवाना झाला.
आढळराव पाटील यांच्या गाडीचे सारथी अर्थात चालक माझ्यासोबत, त्यांचं नाव संजय आहे. काय सांगाल दादा, किती पळवतात दिवसभर आणि कसा प्रवास असतो?
दिवसभर खूप फिरावं लागतं. रात्री अपरात्री लोकांचे फोन येतात, इकडे हे झालं आहे, तिकडे ते झालं आहे किंवा हे काम करायचे, ते काम करायचे आहे. सारखे तिकडे साहेब फिरतच असतात.
दादाचा कसा दिवस असतो तो तुम्हाला सगळ्यात तुम्ही जवळून पाहता दादांना, किती फिरतात दादा दिवसभर?
दिवसभर कमीत कमी की तालुक्याचा दौरा असेल तर 150-200 किलोमीटर फिरतात आणि बाहेर असेल तर म्हणजे 250-300 किलोमीटर होतात.
तुमची पण दमछाक होते का?
होते ना.
मग दादा काय, दादांना तुम्ही सगळं पाहता,
आम्हाला तरी आराम भेटतो, पण साहेबांना बिलकुल आराम भेटत नाही.
बरं,
गाडीतून उतरले की सभा, गाडीत बसले की फोन चालू असतात, त्याच्यामुळे खूप त्रास होतो.
तुम्हाला असं कधी वाटतं का की दादा खूपच पळतात?
हो हो, खूप.
त्यावेळी त्यांनी पुरातन मंदिर असलेलं कुकडेश्वराचं दर्शन घेतलं आणि कार्यकर्त्यांच्या भेटीगाठीही घेतल्या. तर जुन्नरनंतर आढळराव पाटलांच्या गाड्यांचा ताफा निरगुडे पाडळी गट या दिशेने रवाना झाला. निरगुडे येथे आढळरावांच्या कोपरा सभा आणि मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. तेथे आढळराव पाटलांचं भाषणही झालं.
जवळपास 2:30 वाजलेले आहेत. आढळराव पाटील यांची कॉर्नर सभा सुरू आहे आणि या ठिकाणी कार्यकर्ते जमलेले आहेत. त्यांच्या मनात काय जाणून घेऊया. मतदार आहेत, कार्यकर्ते सुद्धा आहेत. काय वाटतं, काय एकंदरीत शिरूरमध्ये काय सुरू आहे?
शिरूरमध्ये दादांचं काम उत्कृष्ट चालू आहे आणि ते यावेळेला निवडून येणार.
बरं, तुमचे खासदार पण होते अमोल कोल्हे, ते त्यांच्या विरुद्ध उभे आहेत आता. काय एकंदरीत कशी फाईट होईल असं वाटतं?
तर फाईट होण्यासारखं काहीच नाही.
फाईट होण्यासारखं काहीच नाही.
दादांचं कार्य चांगलं आहे, त्याच्यामुळे काही फाईट होण्याची भेस नाही वाटत.
काय वाटतं इकडे दादांच्या तुम्ही आता प्रचार सभेला आलेले आहेत, काय कसं मतदान होईल, काय होईल?
नाही, आता मतदान म्हटलं आता सगळे एक संगतीच आहेत म्हटलं मतदान यावेळेला चांगलं, म्हणजे याच्यापेक्षा तरी आता भरपूर चांगलं वाटतं.
काय वाटतंय?
काय वाटतं, आढळराव शाश्वती आहे. त्यांचं कार्य आहे या विभागामध्ये, त्यांनी चांगल्या प्रकारे काम केलंय, लोकांशी जडणघडण आहे, लोकांशी संबंध आहे, त्यामुळं त्यांची हवा या भागामध्ये आहे.
3 वाजता आढळराव यांनी दुपारचं जेवण घेतलं. त्यावेळी आढळरावांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली.
आता दुपारचे 3 वाजलेले आहेत आणि सकाळपासून शिवाजीराव आढळराव पाटील हे सकाळी 8 वाजल्यापासून त्यांच्या प्रचाराचा दौरा सुरू झालेला आहे. 3 वाजले आणि आता ते जेवण करतायत. दादा, प्रचार असल्यामुळे फार दगदग होते, काय जेवणासाठी विशेष सोय घेतलेली आहे?
खरं म्हणजे इलेक्शनच्या दरम्यान विशेष सोय वगैरे घेणं तसं एवढं शक्य होत नाही. जेवढं शक्य होतं तेवढं पाळतो. पण आजचा दौरा मोठा असल्यामुळं आदिवासी जनतेचा मेळावा या ठिकाणी आयोजित केला, तुम्ही बघितलं. सकाळी तसं मी फारसं नाश्ता करून निघालो नाही, पण ठीक आहे, लोकांच्यामध्ये असल्यामुळं भूक लागत नाही, म्हणजे जास्त भूक लागते, परंतु लोकांमध्ये असल्यावर रमून जातो. आज माझं जेवण साधं असतं बघा. ही डब्यामध्ये आणलेली बाजरीची भाकरी, गवारीची भाजी, मेथीची भाजी, अशी हे साधं जेवण असतं माझं आणि मला हे आवडतं. इनफॅक्ट मी अमेरिकेला जरी गेलो तरी माझ्या अगोदर माझं पार्सल जातं, बाजरीचं पीठ किंवा अशा प्रकारच्या डाळी वगैरे.
पथ्यपाणी या प्रचारादरम्यान काय पाळलं जातं का? काही असं काही नाहीच आहे?
एवढं शक्य होत नाही पथ्यपाणी पाळायला. तसं मी 8 वाजता घरून निघालो, 11-12 वाजता मला जेवायलाच पाहिजे होतं तर डिफरन्सप्रमाणे, परंतु चालतं. म्हणजे अशा गोष्टी इलेक्शनमध्ये सगळंच काटेकोरपणे पाळलं जातं असं काही नाही.
काही आवडीचे पदार्थ असतात ते आपण घरी आवर्जून खातो, पण प्रचारादरम्यान ते काही असं एवढं काही अरेंज होत नसतं, तर त्यासाठी काय व्यवस्था असते वेगळी?
अजिबात नाही. जिथं जाईल, जिथं जे मिळेल ते मी जेवण जेवतो.
डब्बा वगैरे काय असतो की असे काही?
डबाच आहे.
आता हे जेवण आहे, मी घरून आणलेला डबाच आहे हा. मग जे मिळेल तरीपासून जे मिळेल. आता यांची इथली भाजी आहे, माझी भाजी आहे, असं.
हे सकाळपासून दादा तुम्ही थकले नाहीत का? म्हणजे सकाळी 8 वाजल्यापासून तुम्ही सुरू झालाय सगळा दौरा, रखरखत्या उन्हामध्ये जवळपास.
जनता ही माझी ऊर्जा आहे. मला तहान लागत नाही, भूक लागत नाही लोकांमध्ये असल्यावर. आज तुम्ही पाहिलं इतक्या मोठ्या प्रमाणात आदिवासी समाज होता, उपस्थित होता, त्यामुळं थकण्याचा प्रश्न येत नाही. आणि आज तशी एवढी धावपळ नव्हती. कुकडेश्वरला गेलो, दर्शन घेतलं, थोडं चाललो, मग इथं आलो, लोकांची गाठीभेटी झाल्या, सकाळी अजून एक कार्यक्रम झाला. पण हे चालत रोजच्या मानानं आजचं दगदग कमी आहे.
आता इथून पुढचा कसा कार्यक्रम असणार आहे? किती सभा असणार आहेत? किती गावांना भेटायचंय? काय काय पुढचं नियोजन आहे?
आता एका गटातल्या बहुतेक लोकांना इथंच बोलवलं होतं आपण. ही सगळी जनता इथं आली होती. याच्यानंतर जुन्नर शहर आमच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. अखंड जुन्नर शहर 4 तास रॅली करणार आम्ही आणि 8:30-9च्या दरम्यान एक कोपरा सभा घेणार आहे. मग तिथं प्रचाराच्या वेळेस संपत जाईल.
किती वाजतील साधारण हे सगळा दिवस संपायला आजच्या प्रचाराचा?
रात्रीचं 10 वाजता.
रात्रीचे 10 वाजता. चालतं, तुम्ही निवांत जेवण करा. तर आढळराव पाटील साहेब यांचा जो दौरा आहे तो आपण सकाळी 8 वाजल्यापासून बघतोय. त्यांचा दौरा सुरूच आहे. आज आता 3 वाजलेले आहेत आणि 3 वाजता ते जेवण करतायत. पुढे आता त्यांना आराम न करता त्यांना पुढे जायचंय, गावाला भेटी द्यायच्या आहेत, लोकांच्या समस्या जाणून घ्यायच्या आहेत, असा त्यांचा हा दौरा सुरू आहे. आपण पुढच्या प्रचाराचं काय असणार आहे ते आपल्यापर्यंत येतच राहील.
तर सायंकाळी ते जुन्नर शहरातील शंकरपुरा येथील कोपरा सभेला मोटारसायकल रॅलीमध्ये वाजत गाजत आमदारांसोबत रवाना झाले. या रॅलीमध्ये जुन्नरकरांनी त्यांच्यावर अक्षरशः फुलांची उधळण केली.
शिरूर लोकसभा मतदारसंघाचं लाडकं नेतृत्व, तुमच्या आमच्या सर्वांचं लाडकं नेतृत्व आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील आपल्या आशीर्वादासाठी जुन्नर शहरात आलेले आहेत. हुतात्मा भाई कोतवालांचा.
शिरूर लोकसभा मतदारसंघाचं लाडकं नेतृत्व, तुमच्या आमच्या सर्वांचं लाडकं नेतृत्व आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील आपल्या आशीर्वादासाठी जुन्नर शहरात आलेले आहेत.
त्यानंतर सायंकाळी 7-7:30च्या दरम्यान आढळराव यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली.
दादा, सकाळपासून तुम्ही हजारो कार्यकर्त्यांना भेटलात, नागरिकांना भेटलाय, कसा रिस्पॉन्स आहे?
तुम्ही स्वतः पाहिलं असेल, या जुन्नर तालुक्यामध्ये अतिशय चांगला, प्रचंड चांगला प्रतिसाद या ठिकाणी आपल्याला दिसतोय. गावागावामध्ये दुपारी आदिवासी विभागाचा मेळावा होता, त्या ठिकाणी मोठ्या संख्येने आदिवासी बांधव माझे उपस्थित होते. सकाळी 8 वाजल्यापासून दौऱ्याला सुरुवात केली. मी हजारो लोकांना या ठिकाणी भेटत आलो आहे. तुम्ही रॅली पाहिली जुन्नर शहरामध्ये, कधीही होणार नाही इतकी मोठी रॅली राष्ट्रवादी, भाजप आणि शिवसेना या सगळ्या कार्यकर्त्यांनी मिळून केलेली आहे. आम्ही सगळे नेते एकत्रित आहेत आणि मला पूर्ण खात्री आहे या वेळेला जुन्नरमधून मोठ्या मताची आघाडी आम्ही घेऊन पुढे जाणार आहोत. या वेळेला जुन्नरमधून मोठ्या मताची आघाडी आम्ही घेऊन पुढे जाणार आहोत.
दादा, आता 7:30 वाजले, तुमची सभा आहे, यानंतर किती वाजेपर्यंत हे सगळं सुरू राहणार आहे?
हे अति 10 वाजेपर्यंत चालूच राहणार आहे.
त्याच्यानंतर तुमचं कधी झोपायचं, कधी गाठीभेटी किती वाजेपर्यंत असणार आहे?
तुम्हाला माहिती आहे, 10च्या नंतर आमचे दुसऱ्या दिवसाचं नियोजन, तिसऱ्या दिवसाचं नियोजन, जनरली कार्यालयाचा आढावा, हे सगळं होत असताना रात्रीचे 12:30-1 वाजता मी झोपतो.
तर कोपरा येथील सभेत आढळरावांचं भाषणही झालं.
माझ्याकडं ठोस कार्यक्रम आहे. पुणे नाशिक रेल्वे मला पूर्ण करायची, त्यासाठी ह्या प्रकल्पाला नाही म्हटलं तरी 24,000 कोटी रुपये लागणार आहे. ते फक्त आपल्या मतदारसंघासाठी नाही तर संपूर्ण पुणे नाशिक म्हणजे पुणे नगर नाशिक या तिन्ही जिल्ह्यासाठी. जगाच्या तुलनेमध्ये, शेजाऱ्याच्या तुलनेमध्ये भारताची मान उंचावलेली आहे.
सकाळी 8 वाजल्यापासून आढळराव पाटलांचा आपल्या निवासस्थानापासून दौरा सुरू झाला आणि ती प्रचार रखरखत्या उन्हात असेल आणि दुपारी जेवण झाल्यानंतर सुद्धा त्या उन्हामध्ये कार्यकर्ते हे मतदारांना पटवत होते आणि प्रचार करत होते. त्यांच्यासोबत आढळरावांच्या गाड्यांचा ताफा असेल, त्यांचे कार्यकर्ते असतील, तेच माझ्यासोबत आहेत. थकलेले आहेत आणि आता 7:30 वाजून गेले, आता चहा घेण्यासाठी आले. त्यांच्या काय भावना आहेत ते आपण समजून घेऊयात. कसं पटवलं मतदारांना?
मतदारांना पटवण्याची गरज नाही.
मतदार सुज्ञ आहेत, त्यांना माहिती आहे कोण विकास करणार आहे, कोण काय करणार, ते मतदार हुशार आहेत. त्यांना माहिती आहे कोण विकास करणार आहे, कोण काय करणार, ते मतदार हुशार आहेत. त्यांना माहिती आहे कोण विकास करणार आहे, कोण काय करणार, ते मतदार हुशार आहेत. विकास करणाऱ्या माणसाच्या पाठीमागे मतदार उभे राहणार आहेत.
दिवसभर तुम्ही हजारो नागरिकांशी भेटलेत, कसा रिस्पॉन्स आहे लोकांचा?
प्रचंड रिस्पॉन्स आहे आणि 2024चे खासदार हे शिवाजीराव आढळराव दादा 100% होणार.
सकाळपासून तुम्ही हा प्रवास सुरू केला 8 वाजल्यापासून, तुम्हाला कसं चित्र दिसलं एकंदरीत आणि तुम्ही आता समोरही प्रचार करतच राहणार आहेत. आज फक्त आम्ही दिवसभर तुमच्या सोबत होतो.
पहिल्या दिवसापासून मी दादांसोबत काम करतोय. त्या दिवसापासूनचा जो दादांसोबत असलेली जी अटॅचमेंट आहे, ते जे जे आपला माणूस म्हणून जी लोकांशी असली कनेक्टिव्हिटी आहे, हीच कनेक्टिव्हिटी आज लोक दादांना इथपर्यंत घेऊन आली. आणि आता तुम्ही पाहिलं असेल तर गर्दीचा मोठा प्रचंड महासागर, म्हणजे अतिशय उत्स्फूर्तपणे तरुण तरुणी किंवा माता भगिनी, ज्येष्ठ वयोवृद्ध सर्व दादांच्या सोबत रॅलीत सहभागी होत आहेत.
काय उत्तर असतं दादांचं तुम्ही जर त्यांना आरामाचा सल्ला दिला तर?
नाही, आराम लोकांमध्ये गेल्यावर आरामाची विसरच पडून जातो.
नाही, तुम्ही म्हणत असाल ना दादा आम्ही आहेत, आम्ही लढतोय, तुम्ही थोडीशी विश्रांती घेतली पाहिजे.
नाही, विश्रांती होती ना. समजा आता या गावातून एक समजा 10 किलोमीटर दुसऱ्या गावात जायचं, तेवढे एक 10-15 मिनिटात विश्रांती होती ना गाडीमध्ये, तेवढीच विश्रांती.
बरं, बाकी अविरतपणे त्यांचा प्रचार हा सुरू राहतो. तर हे होते दादांच्या सोबत असणारे या प्रचार यंत्रणेमधील त्यांचे कार्यकर्ते, त्यांनी त्यांचा अनुभव सांगितला नाही. दादांना आम्ही काळजीपोटीच थोडासा आरामाची विश्रांतीचा सल्ला देतो, मात्र दादा आमचा ऐकत नाही आणि लोकांमध्ये सारखं ऊन असो वारा असो ते चालत राहत असतात.
आणि दिवसाअखेर रात्री सुमारे 10 वाजता लांडेवाडी येथील निवासस्थानी आढळरावांचं पुन्हा आगमन झालं.
10 नंतर आढळराव पाटलांच्या गाठी भेटी आणि नागरिकांशी संवाद हा सुरूच राहील आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशीची म्हणजे उद्याच्या प्रचाराची रणनीती पण ठरणार आहे आणि त्यानुसार ते आपलं पुढचं जे काही प्रचाराची तयारी आहे ती प्रचाराची तयारी करतील. मात्र आजचा आढळरावांचा दिवस हा अशा प्रकारे गेलेला आहे.